तर नमस्कार मित्रांनो, मी श्याम राजपूत. मी आलो आहे दरेगावमध्ये, ज्या बैलाने अखंड महाराष्ट्रामध्ये नावाजलेला बिनजोडचा बेताज बादशाह मथुर बैलाला एकदम अ, काटाकीर अशी लढत दिली, असा आपला खान्देश भागातील सुंदर. त्या सुंदरकडे आलेलो आहे आपण. त्या सुंदरबद्दल थोडीशी माहितगिरी जाणून घेऊ. तुमचं नाव काय का?
माझं नाव भगवान किसन साबळे, गाव दरेगाव, चाळीसगाव तालुका, जिल्हा जळगाव.
हां, बरं, आपण म्हणजे सुंदरबद्दल काय सांगणार आहे किंवा?
सुंदर आमचा घरच्या गाईचा खोंड आहे आणि आ- तो काही गा- खिलारी किंवा म्हैसूर नाही, गावरानी असून सुद्धा त्याने आम्हाला बैलगाडा क्षेत्रामध्ये महाराष्ट्रभर आमचं नाव केलंय.
हां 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 हां
त्याच्यामुळे आम्हाला असा बैल आमच्या दावणीला येणं म्हणजे आमचं खूप भाग्य आहे.
बरोबर. बरं, याचा म्हणजे आता घरच्या गाईचा आहे, मग याचा जन्म वगैरे कधी झाला?
हो, त्याचा जन्म दोन हजार अठरामध्ये बारा सप्टेंबरला झाला.
बारा सप्टेंबरला.
बारा सप्टेंबर दोन हजार अठरा.
हां हां बरं, हा उजाळ्यामध्ये केव्हा आलता?
आदत वयापासूनच आम्ही त्याच्यावर फक्त बैलगाडा श शर्यत हे विशेष त्याला ठेवला आहे. त्याच्यामुळे आदत असतानाच त्या बिनजोड असो या असं छोट्या मोठ्या खेळ असो आम्ही जात होतो.
हां हां
पण या दोन हजार पंचवीस मध्ये जे नाव केलं त्याने आमचं, ते नाव म्हणजे अ, खानदेश तर नाहीच तर महाराष्ट्रा पलीकडे नाव नेलंय त्याने आमचं.
हां हां आपण बघितलेले जे आता म्हणजे आपला खान्देश भागातला जसा हे एकदम तो आपला भगवान दादा त्यांचं नाव त्या सुंदर बैलाने नेव नेलं आहे.
हो.
आणि मथुरच्या सेमीमध्ये जेव्हा गाडी लागली होती तेव्हा तुमचं वा हे कसं होतं?
तो जो खेळ अ, शर्यत होती ती अ, बसवंत पिंपळगावला नाशिक भागात, ती शर्यत आमच्यासाठी बैलगाडा क्षेत्रामध्ये ते सुवर्ण क्षण होता आमच्यासाठी.
हां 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 हां
आमचं जे स्वप्न होतं, आता आम्ही मी त्या मथुर बैलाचे फॅन होतो आणि फॅनच आहोत अजून पण.
हां हां हां
पण त्या बैलाचं बरोबर आपली गाडी कशी पळते, आपल्या आपल्या सेमीमध्ये ती गाडी लागली होती तेव्हा आम्हाला असं वाटत होतं त्या गाडीबरोबर कशी आपली गाडी पळते.
हां हां बरोबर.
पण त्या गाडीबरोबर पळून सुद्धा गाडी आमची सेमी पास झाली.
हां हां
त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की आपल्या बैलाने आपलं खूप मोठं नाव केलं बस.
बरोबर. म्हणजे आपण ज्या बैलाचे फॅन आहेत त्या बैलाच्या सेमीमध्येच गाडी लागली आणि त्या बैलाला एकदम लढत दिली, असा आपला खानदेशचा सुंदर. बरं दादा, आपण म्हणजे याचं जसं नियोजन वगैरे असतं मग ते तुम्हीच करतात?
हो, नियोजन तर जास्त करून आमचे अ, हा लहानपणापासून त्याला सांभाळतो, पण तो आता अ, शाळेत असल्यामुळे जास्त येणं होत नाही.
हां हां
आणि सर्वात जास्त जर लक्ष असेल तर आमचा ऋषीभाऊ.
ऋषी भाऊ.
आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये जोपर्यंत घरचा ड्रायव्हर नाही तोपर्यंत माणूस सक्सेस होत नाही, हे आमचं स्वतःचं उदाहरण आहे. ज्या दिवशी मी ऋषीभाऊला गाडीवर बसायला संधी दिली त्या दिवसापासून बैल डायरेक्ट गुलाला ते काही विषय नाही.
हां हां बरं, तुमचं नातं काय आहे?
माझा भावाचा मुलगा आहे.
भावाचा मुलगा आहे.
हा, पण लोक डायरेक्ट म्हणतात तुमचा मुलगा आहे का असं विचारता बाहेर.
हां हां बरोबर. बरं, आता समजा ऋषी दादा माईक घ्या बरं.
आता जसं की आपण सुंदर हाकलतो तेव्हा त्याच्यामध्ये काय दिसून येतं? चालवायच्या वेळेस काय दिसतं त्या?
काय तू
म्हणजे आता काही वेळेस मध्ये कमी होतो सुट्टीला, नाही तर सुट्टीला जास्त असतो, असा काही विषय?
नाही नाही तसं काय नाही. बैल बुडातून निघाला ना तोपर्यंत वाढत वाढत जातो बैल.
हां हां.
हा, जशी शेजारची गाडी पळाली ना तसं बैल गाडी बघून पळवतो.
वाढतच जातो बा. हां हां.
आणि हा पब्लिकला तसंच पब्लिक राहिले तेवढा बैल गती लावतो, त्याचं काही टेन्शन नाही.
गाडी बघून पडतो. हां हां. नाही का? बरं याचं
हा, आणि पर परत बैलाच्या अंगावर जात नाही काय नाही.
नाही का?
हा, बैलाच्या पुढं मान काढे तर पुढं मान काढून पळवतो बैल.
हां हां. म्हणजे जेवढा बाजूचा बैल पडेल तेवढीच गती हा आपण लावतो, त्याच्यापेक्षा जास्त गती लावतो.
हा, नाही त्याच्यापेक्षा जास्ती गती लावतो. आणि झेंडे जसं जसं झेंडा येतो ना तसं बैल जास्ती गती लावतो.
हां हां.
बैल बुडात निघाला ना तेच पळवतो एकदम, काही टेन्शन.
असं आहे. हां. आपलं जसं की आता याचं खाद्य वगैरे कसं काय आहे?
खाद्यावर आपलं साधं सिंपल आहे, गव्हाचा आटा नाही तर मग बुलेट राजा.
हां हां. असं आहे का? आणि याने कितीक जणांना उजेडात आणलेलं आहे?
त्यांनी भरपूर वास उद्या आणली यंदा.
हो का? किती जणांना आणलेलं आहे?
दोन हजार पंचवीस मध्ये जर म्हटलं अगोदर भरपूर वासरांमध्ये अं, पळालेला आहे, पण आता घोडेगावचा एक शंभू म्हणून वासरू आहे, त्या वासरूने फक्त गट पास केला होता.
हां हां. हां. हां हां.
पण त्या वासरू आमच्या बऱ्यात टाकल्यामुळे अं, दोन ठिकाणी दोन ते तीन ठिकाणी गु- गुलालात राहिला.
हां हां.
परत तांबळाचा एक बजरंग म्हणून वासरू आहे, ते वासरू बी आतापर्यंत अं, फक्त कुठंच गुलालात नव्हतं, पण आपल्या बैलात पहिल्याच दिवशी टाकला आणि पहिलाच गुलाल त्या बैलाचा झाला ओपनच्या खेळात, दोनदा वासरू आहे.
हां. हां हां.
आणि तसं आता याचं बाळचं सावकार म्हणून वासरू आहे. आपल्या तालुक्यात जर मग जे वासरू उजेडात नाही ते उजेडात आणणारा बैल म्हणजे दरेगावकरांचा सुंदर, अशी चर्चा झाली आहे.
असं आहे का? म्हणजे एक प्रकारे त्यांनी त्याची स्वतःची ओळख निर्माण केली.
ओळख निर्माण केली हो. आणि आपण असं बी नाही का कोणाला पैरा नाही म्हणत नाही, त्यांचा वासरू चांगला आहे पण त्यांना पैरा देत नाही, त्या अशा लोकांना आपण पैरा देऊन त्यांचे वासरू उजेडात आणले.
हां हां. असं आहे.
हो.
बरं, आता यांनी किती एक नंबर केलेले आहे?
आता अगोदर तर भ- भरपूर पण या दोन हजार पंचवीस मध्ये सलग तिथे तीन ते चार ठिकाणी गुलालात राहिला आहे आपल्या भागात.
हां हां.
आता बोरकुंड सारखा मैदानात टॉपचा खेळ होता, मोठा खेळ होता, तिथे एक नंबर एकावन्न हजारचं बक्षीस दिले. परत तांबोळ्याला खूप लांबून गाड्या आल्या होत्या, खूप मोठा खेळ झाला होता तांबोळ्या गावात, तिथे दोन नंबर प्लाटिना गाडीचा मानकरी झाला होता.
हां. हां हां. हां हां.
आणि परत गुड्याला तिथे एकदम चांगला खेळ झाला, तिथे तिथे दोन नंबरचं बक्षीस घेतलं.
असं आहे.
अं, असे बऱ्याच ठिकाणी गुलालात आहे.
आणि शिरूरमध्ये त्यांनी एक नंबर केलेला आहे हा.
हो, एक नंबर गेला होता.
हां. बरं, आता मैदानात जायच्या वेळेस तयारी कशी असते याची?
मैदान आठ साडेआठ वाजता त्याला आंघोळ करावं लागते.
हां.
परत हे सगळे पोरं जे आता आलेले, हे सगळे पोरं यांना माहित राहतं बैलगाडा आज शर्यत आहे बा, सगळे त्याला सजवण्यासाठी येतात, सजवून ते मेकअप करून का म्हणता नाही पण एकदम क्लिअर करून घेता.
बरोबर. हां हां.
तिथे गेल्यावर कोणी म्हणत नाही डायरेक्ट बैलकडे पाहिल्यावर खूप मोठ्या घरचा बैल आहे बा, पण आपण सर्वसाधारण माणसं आहे, पण बैलाकडे पाहून लोक- खूप लोक खुश होतात.
असं आहे. हां हां. हां. हां हां. तर बघू शकता मित्रांनो, एकदम म्हणजे गावठीतला बैल आहे, पण आज मथुरसारख्या बैलाला लढत देणं म्हणजे अ, सोपी गोष्ट नाही आहे. तर त्या आपल्या खान्देश भागातल्या सुंदर बैलाने करून दाखवलेलं आहे. बरं, आता याच्या मागचं म्हणजे याच्या मागं नाव चालवणारा कोणी असेल ना?
तू आमची तेच इच्छा आहे. आता याच्या मागे आमच्याकडे तुम्हाला सांगतो पाच ते सात वासरं आहे. त्या पाच ते सात वासरामध्ये दोन वासरं असं आहे, आम्हाला माहिती आहे दोन वर्षानंतर जरी आपला सुंदर कमी झाला पण ते वासरं आम्हाला सुंदरची जागा घेतीलच ते वासरं.
हा हा बरोबर.
हा. आणि आमच्या डोक्यात एकच इच्छा आहे, आमच्या पहिल्यापासून आमच्या वडिलापार गावरान गाई सांभाळतो आम्ही आणि आज बी आमच्याकडे सात आठ गाई आहेतच.
हा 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 हा
तर म्हैसूर घ्यायचं नाही ना खिलारी घ्यायचं नाही, फक्त आपल्या घरच्या गाईचा खोंड तयार करायचा आणि त्याच्यामुळे आपण नाव करायचं आणि ते आम्हाला बैलांनी करून दिले.
नाही का? बरोबर.
आणि आता बी तेच स्वप्न आहे, घरचे पाच सहा वासरे त्याच्यातच तयार करायचा, पण इकत म्हैसूर घ्यायचा नाही ना खिलारी घ्यायचा नाही, नाही गावरानच.
हा हा काहीच नाही, म्हणजे गावरांमध्येच तयार करायचं बुवा.
हो हो.
बरं, आता हे जेवढे आता तुम्ही सांगताय पाच सात आहेत, मग ते पूर्ण विकत घेतलेले आहेत का घरच्या गाईचे आहेत ते?
नाही नाही घरच्याच घ्यायचं. हो हो घरचं घ्यायचं.
घरच्याच गाईचे, असं आहे का? हा. आणि आता याचं आता पेडगाव मैदान येत आहे, मग तिथं काही नियोजन वगैरे केलं असेल ना?
हो झालंय ना नियोजन.
झालंय का?
आमचे ऋषी भाऊनीचं मोठं नियोजन झालंय, त्याला फोन आला होता, संभाजीनगरचा बैल आहे, मोठं नियोजन आहे.
हा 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 असं आहे का?
हम्म.
बरं ऋषी दादा, आता पेडगावच्या मैदानाबद्दल काय सांगणार आहे?
काय पेडगावचं
आता जसं की आता तुम्ही सांगताय टॉपचं नियोजन केलेलं आहे, मग ते कुणामध्ये आहे, काय आहे?
नाही, ते मैदान टॉपचं आहे, त्याच्यामुळं नियोजन टॉपचं लावलेलं आहे आम्ही.
हा हा
आणि ते नाशिकचे जोडीदार आहे आपले सागर भाऊ, काही ते महेश संगमनेरकर, त्यांनी लावलेलं आहे आपला पायरा.
हा हा असं आहे का?
हां, ते म्हणे काही टेन्शन नाही की आम्ही टॉपचं बैल टाकू म्हणे.
हा हा हा
टॉपच्या बैलांचा फोन येला होता तिकडून, मग ते म्हणे हा बैल चांगला रुटीनमध्ये पळतोय, त्याच्यामुळे हा बैल टाका म्हणे.
बरं, आता मथुरशी आता म्हणजे बिनजोडचा वगैरे कधी संबंध येईल का?
हा, आमची तर गण इच्छा आहे की राहुल भाऊने आम्हाला एक चान्स द्यावा त्याच्या त्या बैलात पळायचा.
हा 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 बरोबर. म्हणजे आता ज्या मथुर बैलाच्या शेमीमध्ये पळाल्या होता, पण आता सुंदरची इच्छा झालेली आहे आणि सुंदरच्या मालकांची पण इच्छा झालेली आहे की आता मथुरसोबत पळायला पाहिजे बुवा.
हा,
बरं, त्याच्याबद्दल काय सांगणार राहुल दादांबद्दल?
काय एकदम राजा माणूस आहे श- सर्व स्वामी मोंड्यामध्ये, म्हणजे शरीर क्षेत्रात राजा माणूस.
हा हा असं आहे का? तर दादा, आता एवढं आपण बघतोय आपलं म्हणजे बैलाच्या मागं आपल्याला बॅकअप लागतो, त्या प्रकारे म्हणजे यांच्याबद्दल काय सांगणार?
हे बैलगाडा क्षेत्र असं आहे दादा, बैल किती भारी असू द्या ते एकट्या मालकावर चालत नाही.
हा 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 बरोबर.
त्याच्यामुळे या बैलगाडा एका बैलामागे जवळजवळ दहा ते पंधरा पोरं पाहिजे आणि ते बी असं निस्वार्थी, त्याच्यापासून आपल्याला काही फायदाच पाहिजे असं नाही.
हा हा
आणि तसे पोरं आमच्या सोबत आहे.
बरोबर. असं आहे का?
भलेही आमच्या मागं बाई मैदानात गर्दी कमी राहते, पण जी गर्दी असते थोडेफार पाच दहा पोरं, पण ते एकदम कट्टर आहेत.
हा हा बरोबर.
त्यांना तुम्ही काही पाण्याची बॉटल सुद्धा घेऊ नका तरी ते पोरे कधी म्हणणार नाही आणि आम्हाला पाणी दिलं नाही, नाश्ता केला नाही.
हा हा
आणि असे पोरं आहे ते घर किती काम असू द्या, कोणाच्या गावाला जायचं सांगितलं जाणार नाहीत, पण बैलाची शर्यत असली, कुठे खेळ असला, सगळं काम सोडून आमच्या सोबत राहतात.
हा हा म्हणजे पूर्ण सुंदरच्या मागे येतात.
हो हो सगळं सुंदरचा. या भाऊला आम्ही सुंदरचे मॅनेजर म्हणून ओळखतो आणि सगळे पोरं त्याला मॅनेजरच बोलतात.
हा हा बरोबर.
कोणाच्याच गावाला जाणार नाही, पण सुंदर बैलाचे ज्या दिवशी खेळ असला सगळे काम सोडून तो सोबत राहील.
असं आहे का?
हा, आणि कुठलीच अपेक्षा नाही. हा, तुम्ही आम्हाला ज्या हॉटेलमध्ये जेवाडा काही आम्हाला पाण्याची बॉटल घ्या, काही घेणार नाही, आपण सोयीच्छाने खर्च केला तरच बस.
नाही का? फक्त आपल्या बैलाने गुलाल घेऊन घरी यायला पाहिजे.
त्यांची बी इच्छा तीच राहते, कारण की हा बैल एका दोनाचा नाही राहत, सगळ्यांचं मन राहतं, इच्छा राहते, तरच बैल नम्रात जातो.
हा हा बरोबर.
बरं, तुम्हाला पेडगावच्या मैदानासाठी आपला शुभेच्छा देतो आणि आपण लवकरच गुलाल करून आपल्या आपल्या भागात लवकरच येणार.
धन्यवाद, धन्यवाद. हो.